नमस्कार मित्रांनो, आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे ज्या गोष्टीचं तुम्हाला खरं तर सगळ्यांनाच खूप टेन्शनचं टेन्शन येतं. लहान असो किंवा व्यक्ती मोठा असो, आपल्या सगळ्यांनाच कशाचं ना कशाचं टेन्शन आहे. आपल्या घरामध्ये असणारे लहान बाळ आहे त्याला आपण मोठं का होत नाही याचं टेन्शन आहे. ज्यावेळेला आपण मोठं व्हायला लागतो त्यावेळेला आपल्याला पटकन मोठं व्हायचं असतं आणि मोठं झाल्यानंतर आपल्याला लहान असलं तर बरं होईल या गोष्टीचं टेन्शन असतं. बऱ्याच गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात, आपण त्या दृष्टीनं वाटचाल करत असतो. थोडक्यात सांगायची गोष्ट अशी की लहान असो किंवा मोठा माणूस असो, प्रत्येकाला कुठल्या ना कुठल्या गोष्टीचं टेन्शन आहे आणि काहीच नसेल तर काहीतरी कारण काढून माणसं माणूस सतत टेन्शन घेतो. समर्थ रामदास स्वामी कसं म्हणतात, मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. आपल्या आयुष्यामध्ये जर आनंद असेल, आशा असेल, उत्साह असेल, ऊर्जा असेल, असे सकारात्मक जर भाव असतील तर आपण सकारात्मक वागतो. आणि जर चिंता, काळजी, निराशा, निरुत्साह, द्वेष असे नकारात्मक भाव जर आपल्या मनामध्ये असतील तर आपण नक्कीच नकारात्मक वागू. गीतेमध्ये मनाला सहावं इंद्रिय म्हटलंय आणि हे इंद्रिय कदाचित मेंदूमध्ये कुठंतरी असावं असा कयास आहे, पण त्याचं नक्की उत्तर मात्र कुणालाच माहीत नाही. आपले अवघे जीवन हे आपल्या मनाच्या इशाऱ्यावर नाचत असतं हे आपल्याला माहीत नाही. पण प्रश्न असा आहे की या मनाला आवर घालायचा नेमका कसा? असं सांगताना समर्थ रामदास स्वामी काय म्हणतात, मन हे अचपळ म्हणजे चंचल आहे असं ते म्हणतात. पण ते आवरता आवरत नाही. ज्याचं मन स्वतःच्या ताब्यामध्ये आहे तो माणूस नक्कीच आयुष्यामध्ये यशस्वी होतो असं म्हणतात. जोपर्यंत मनावर आपल्या निग्रह नाही घालता येत, जोपर्यंत मनावर नियंत्रण आपलं असत नाही, तोपर्यंत मन वाटेल तसं आणि वाटेल तिथं भरकटतं. या मनाला आपण जसं खाद्य देऊ तसंच ते वाढतं, तशीच त्याची वाटचाल होते आणि त्या मनाचं रोप हळूहळू फुलायला लागतं. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये या मनाला कोणतं खाद्य द्यायचं हे आपल्याला जाणीवपूर्वक ठरवावं लागतं. ताणतणाव हा एक नकारात्मक भाव आहे मित्रांनो, आणि त्या ताणातून मनाला मुक्त केल्याशिवाय माणूस आनंदी आणि सुखी होऊ शकेल का, हाच सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. पण तुम्ही म्हणाल हा काही प्रश्न आहे का? प्रत्येकाला आयुष्यामध्ये ताण येतो आणि ताण नाही म्हटलं तरी खरंच येणार आहे, कारण सध्याच्या परिस्थितीमध्ये माणसाला बिना टेन्शन एकही काम होत नाही. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये ताणतणाव हा अगदी परवलीचा शब्द झाला आहे. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांनाच कशाचं ना कशाचं सतत टेन्शन आहे. कधी अभ्यासाचं आहे, कधी करिअरचं आहे, कधी जास्त पैसे मिळवण्याचं आहे, खूप सुख उपभोगायचं आहे, कुणाला घर घ्यायचं आहे, कुणाला चांगले संबंध ठेवायचे आहेत घरातील माणसांबरोबर, समाजामधलं आपलं स्थान बळकट करायचं आहे, स्वतःचा सन्मान जपायचा आहे, स्वतःचा इगो जोपासायचा आहे, कधी कधी नोकरी टिकून ठेवण्याचं स टेन्शन आहे, असे अनेक प्रकारचे टेन्शन आपल्यावर असतात. आणि या ताणतणावांबरोबर आपण सराईतपणे दोन हात करत असतो. आपल्यातला उत्साह, आनंद हा पूर्णपणे आपल्या विचारांवर आधारित असतो. आणि म्हणून जर आपले विचार चांगले नसतील तर ते आपण जाणीवपूर्वक बदलणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून आपलं व्यक्तिमत्व सशक्त आणि सतेज करण्यास नेहमी सकारात्मक चांगले विचार सतत मनात आणा. जाणीवपूर्वक प्रयत्न केल्यानंतर ते आपोआप त्याच प्रकारे येतात. मी जसं नेहमी म्हणते, हसल्यानं आयुष्य वाढतं आणि हसवल्यानं आयुष्याचं महत्त्व वाढतं. हसा आणि टेन्शनला बाय बाय करा. हा मानसिक ताण का असतो, त्यावर मात करताना आपल्यामधली सुप्त शक्ती बाहेर काढायची. हा खरं तर खूप वेगळा मुद्दा आहे. पण माणूस जेव्हा सुखात असतो तेव्हा कदाचित ही जी सुप्त शक्ती आहे ती कुठेतरी निद्रित अवस्थेत असते. जेव्हा दुःख येतं, जेव्हा संकट येतं, तेव्हा आपल्या शक्तीचा स्फोट होतो, ती बाहेर येते. मनावरती अनेक कारणांनी ताण येतो. आपलं आयुष्य म्हणजे घड्याळाच्या काट्यांनी बांधलं गेलेलं मशीन आहे. जरासं इकडे तिकडे झालं की लगेच मनावर ताण. कुणाकडे थांबून विचार करायला वेळ नाही. आजच्या घडीला युवा पिढीला पी हळद आणि हो गोरी असा त्वरित परिणाम पाहिजे आणि नाही झालं की लगेच मनावर परिणाम होतो, लगेच मनावर दडपण येतं. मन म्हणजे आपल्या शरीराचा राजा असतो. आपले मन सर्वात मौल्यवान धन आहे. श्रद्धा आणि विश्वासाचा मनाशी खूप जवळचा संबंध आहे. मी आजारी आहे किंवा माझी प्रकृती बिघडणार आहे असा संशय जरी आपल्याला आला तर माणूस आजारी पडतो. मन प्रसन्न तर आपल्या आजूबाजूचं वातावरण सुद्धा प्रसन्न आहे. जर मनावर ताण असेल तर शरीरावर सुद्धा आपल्या आपोआपच ताण येतो. जगात तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, जगामध्ये दोन प्रकारचे लोक असतात. पहिल्या प्रकारातले लोक स्वतःच्या जीवनाचं मालक आहेत आणि दुसऱ्या प्रकारातल्या लोकांचे मालक जीवन असतं. याशिवाय तिसऱ्या प्रकारचे लोकसुद्धा जगामध्ये असतात. ते पूर्णतः दुःखीही नसतात आणि पूर्णतः सुखीही नसतात. नेहमी कुठले ना कुठले छोटे मोठे आजार, दुखणे त्यांना त्रास देत असतात. आपण मनरूपी नदीमध्ये राहतो आणि ही नदी वाहत असताना आपण आपल्या नावेमध्ये बसून या नदीमध्ये विहार करतो. आणि असं करत ज्यावेळेला आपण असतो त्यावेळेला आपले विचार या नदीमध्ये पडतात आणि जसे ते नदीत पडतात तसं त्याचं वास्तवामध्ये रूपांतर होतं. कारण या नदीचं कामच आहे विचारांना वास्तवामध्ये बदलायचं. आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक किंवा नकारात्मक विचार असले तरी ते आपल्या जीवनामध्ये प्रकट प्रकट होतात. कुठलीही वस्तू निर्माण होण्याआधी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आपल्या मनामध्ये सकारात्मक शक्तीचं बीजाचं रोपण आपल्याला करायचं आहे. मनाच्या सामर्थ्याचा प्रयोग आपण बऱ्याच वेळेला करण्याचा प्रयत्न करतो. आपल्याकडं आपण संकल्प प्रत्येक वेळेला करत असतो, पण ते आपल्याला पाळणं गरजेचं आहे. आणि म्हणून मनाच्या शक्तीचं सामर्थ्य नक्की ओळखा. धन्यवाद.